नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी मित्रांनो हिरापूर गावामध्ये आलेलो आहे. आज मी आपले किरणदादा पाटील यांच्याकडे. किरणदादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपल्याकडे किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
आज एकवीस म्हशी आहेत आपल्याकडे.
एकवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपली खरेदी कुठली असते म्हशींची?
हे गुजरातचेच असते भावनगर.
गुजरातची खरेदी असते मित्रांनो. आज एकवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पारोड्या बाजारामध्ये बैलांचे व्यापारी म्हणतात. तर मित्रांनो, मोठे ते आता सध्या म्हशी आणतात विक्रीसाठी. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात म्हशींचे?
म्हशींचे दोन वेळा धार काढून व्यवहार होतात आणि पैसे उधारचा व्यवहार असतो. इथे दूध गॅरंटी भेटते.
पैसे उधारचे व्यवहार होतो मित्रांनो, कारण गॅरंटीचे असतात. आका बाजार नाही मित्रांनो, घरी जावा यांच्यावाली तर येऊन चेक करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
घरी दावण आहे. हो,
तर आज आपल्याकडे आपण हा व्यवसाय कधीपासून चालू केला आहे म्हशींचा?
हा दोन वर्षापासून चालू आहे आपला.
दोन वर्षापासून
पहिले बी होता, पण दोन वर्षापासून खरेदी विक्री झाला.
खरेदी विक्री केलेली. तर आज आपल्याकडे एकवीस म्हशी उपलब्ध आहेत मित्रांनो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहेत. तर आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा बरं एकदा.
माझे नाव किरण पाटील, किरण राजेंद्र पाटील, हिरापूर, तालुका पारोळा. आता गावात आपली दावण असते. माझा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर त्रेचाळीस एकसष्ट.
बरोबर.
कोण लागल्यास कॉन्टॅक्ट करा.
तर शेतकरी मित्रांनो, आज एकवीस म्हशी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती सांगणार आहेत. तर मित्रांनो, आपण बा-, बाजारामध्ये ख-, खरेदीसाठी जातात, तुम्ही माझे बरेच व्हिडिओ पाहिले असेल. तर म्हशींच्या किमती एक कमीत कमी दोन दोन अडीच अडीच लाख रुपये सांगतात. तर आपल्याकडे आज म्हशींच्या स्टार्टिंग प्राइस कशी आहेत?
आता सुरुवात आपल्यापाशी ऐंशी पासून ते दीड लाखापर्यंत आहे, काही जास्त नाही.
ऐंशी पासून तर दीड लाखापर्यंत आहेत.
बरोबर.
बरोबर.
आणि दूधची गॅरंटी दोघं टायमाचं दहा लिटर पासून ते वीस लिटर पर्यंत म्हशी आहे.
हा, वीस प्लस मध्ये असेल आपल्याकडे.
हो.
तर या म्हशीची किंमत काय लावली आपण?
या म्हशीची किंमत लावली एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत. तर मित्रांनो, म्हशी तुम्ही पाहू शकता, क्वालिटी पण मित्रांनो एक नंबर जबरदस्त मोठ्या मापाची म्हशी, जाफराबादी म्हशी मित्रांनो. एक लाख चाळीस हे व्यवहारामध्ये शंभर टक्का कमी जास्त होणार आहेत.
ओनली चालेल.
प्रॉपर दावा नसते. तर एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. तर द्यायला कशी होतील तरी अंदाज मिनिमम व्यवहारामध्ये?
तिला फायनल एकतीस पर्यंत देऊन टाकू.
एक लाख तीस पर्यंत होणार आहे.
हो.
गाभण आहे काही?
नाही, ही जनलेली आहे.
जनलेली. किती दिवस झाले हिला?
हिला आता पंधरा दिवस झाले जणाला.
पंधरा दिवस झालेले. दाताला कशी असेल?
दाताला सहा दात येते.
दाताला सहा दात दिसेल. किती वेंदा आहे? किती वेंदा आहे? किती वेताला आहे?
दु दुसरं वेत येते तिचं.
दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. एक लाख तीस पर्यंत देणार आहेत. म्हशी वगैरे पाहू शकतात, मोठ्या मापाची मित्रांनो, क्वालिटी पाहतात.
चौदा लिटर दूध आहे तिला.
हीच म्हैस तुम्हाला मित्रांनो बाजारामध्ये दोन लाखाला भेटेल, शंभर टक्का भेटेल. कारण म्हशीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. दुधाला कशी सांगितले आपण हे?
चौदा लिटर दूध चालू आहे तिला.
चौदा लिटर दोघा टाइमला आहे मित्रांनो.
सात सात.
तर हिची वाली किंमत काय? किंमत पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी का एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये सांगतो हिचे.
याच्यात पण पाच दहा हजार रुपये शंभर टक्का कमी होतील.
हो, क- कमी होतील, कमी होतील.
बरोबर. आणि दाताला कशी असेल ही?
ती दाताला पूर्ण झाली.
दाताला ही पूर्ण झालेली आहे.
हा, दोघं टाइमला वीस प्लस चालेल ती.
दुधाला कशी असेल मिनिमम दोघा टाइमला? वीस प्लस चालू आहे मित्रांनो. पाहू शकता दुधाला एकदम क्वालिटीची म्हशी मित्रांनो. दाताला ही पूर्ण झालेली आहे.
हा, एक महिना टाइम बाकी आहे तिचा.
एक महिना टाइम बाकी अजून. किती वेताला ही?
ही तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेळाला आहे. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी एकदम चांगली आहे आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आणलेल्या आहेत. मित्रांनो, भावनगर गुजरातची खरेदी असते प्रॉपर या ठिकाणी दावाने. तुम्ही ज्या शेतकऱ्यांना खरेदीसाठी यायचं असेल तर हिरापूर गाव आहे मित्रांनो, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर कोणती म्हैस घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि या ठिकाणी प्रॉपर तुम्ही म्हशी खरेदीसाठी येऊ शकता. चोवीस घंटे दावा नसते मित्रांनो, असं काही नाही का बाजार नाही की वार पाहून आपल्याला या ठिकाणी यावं लागेल. प्रॉपर दावाने तुम्ही कधी पण या ठिकाणी. तर या म्हशीची किंमत काय सांगितली आपण?
या म्हशीचे दीड लाख रुपये सांगतोय दादा.
सांगायला दीड लाख एका मित्रांनो, म्हैस पण तशी आहे.
हो.
तर द्यायला कशी होईल?
ही पंधरा दिवसाची जनलेली आहे दादा.
पंधरा दिवसाची जनलेली. किती अंदाज असेल?
हा, ही तिसऱ्या वेताला आहे आता.
तिसऱ्या वेताला आहे. आणि दाताला मिनिमम कशी असेल?
हो, दाताला झाली ती पूर्ण.
दाताला पूर्ण झालेली मित्रांनो. आता काच दाखव बरं व्यवस्थित खाली पाहू शकता मित्रांनो.
आता
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. अतिशय टॉप क्वालिटीची म्हशी मित्रांनो. एक दीड लाख रुपये किंमत आहे, तरी मिनिमम फायनल कितीपर्यंत होईल?
एकतीस पर्यंत होऊन जाईल.
एक लाख तीस पर्यंत होईल मित्रांनो. पाहू शकता एवढी मापाची म्हैस तुम्हाला बाजारामध्ये शंभर टक्का दोन अडीच लाख रुपये सांगतील.
हा,
कारण माझी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा तर प्रॉपर दामाने नक्की या खरेदी करण्यासाठी. या म्हशीची किंमत
या म्हशीची किंमत एक लाख साठ हजार रुपये सांगतोय. आठ दिवस टाइम बाकी आहे त्याच्यामध्ये.
आठ दिवसचा टाइम बाकी मित्रांनो. एक लाख साठ हजार साठ हजार रुपये किंमत आहे.
हो,
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील. काच वगैरे पाहू शकता, क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची, एक नंबर क्वालिटी. किती अंदाज आहे?
ही तिसऱ्या वेताला आहे आता.
तिसऱ्या वेताला आहे. दाताला कशी असेल?
दाताला झाली ती पूर्ण.
झालेली दाताला ही पण पूर्ण. बरोबर मित्रांनो, तिसऱ्या वेताला आहे. मिनिमम दोघा टाइमला दूध कसं दिले?
दोघं टायमाला ही बावीस लिटर दूध देते.
बावीस लिटर, वीस प्लस आहे मित्रांनो. बावीस लिटर दूध देणार आहे. कारण हाईट वगैरे पाहू शकता तुम्ही, साईज पहा, माप पाहू शकता एवढं.
म्हशीचं माप पण
ही वाली
तिला टाइम बाकी आता वीस दिवस.
वीस दिवस मित्रांनो, वीस दिवस बाकी आहे. तर काय ऑफर याची वाली?
हिचीवाले सांगायला पंच्याण्णव हजार.
फक्त पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला अजून पण कमी जास्त होते.
हो, कमी जास्त करून टाकू, नव्वद पर्यंत देऊन टाकू.
वीस दिवस बाकी आहे, नव्वद हजार रुपये फायनल देणार आहेत. किती अंदाज असेल?
ही आता तिसऱ्या वेतात असेल.
तिसऱ्या वेताला आहे. हे पण दाताला पूर्ण झालेली तिसऱ्या वेताला मित्रांनो, नव्वद हजार. तर पाहू शकता काच वगैरे पहा, क्वालिटी चांगली आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडीला अशाच किमती सांगतायत. असं नाही की मित्रांनो दोन लाख रुपये किंमत सांगायची परत लाखापर्यंत यायची. किती वाले?
हिचीवाले एक लाख चाळीस हजार सांगतो.
एक लाख चाळीस हजार सांगायला ते.
आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहेत. तरी मिनिमम दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
ते दोघं टाइमला सोळा प्लस चालेल.
सोळा प्लस आहे. चांगलं आहे दुधाला चांगली मित्रांनो. दाताला पूर्ण झालेली असेल. तिसऱ्या वेळ दाताला बाकी आहे अजून.
नाही, दातात झाली नाही अजून.
किती दाते माही?
हो, ही सहा दात आहे.
सहा दात असेल. सहा दात आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण, दुधाला चांगली आहे.
हा, दुसऱ्या वेतात आहे.
दुसऱ्या वेताला आहे पाहू शकता आपण.
हो,
तर मित्रांनो या ठिकाणी एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतील, बाजारापेक्षा स्वस्तच भेटेल शंभर टक्का. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती वगैरे सांगणार आहे. एकवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, बाहेर पण बाकी बांधलेले आहेत, ते पण किमती सांगतो तुम्हाला. मित्रांनो तुम्हाला आता गोट्यांच्या म्हशी लावलेल्या आहेत. मी आता ओपन प्लेसमध्ये जेवढे म्हशी आहेत त्यांच्या पण किमती सांगणार आहेत. तर या म्हशीची किंमत काय सांगितली आपण?
तिचे पंच्याण्णव हजार सांगतो. दहा दिवसाची जनलेली
पहा मित्रांनो, कमी किमतीच्या पण या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक शेतकरीला ऐंशी हजारापासून स्टार्टिंग प्राइस आहे. पंच्याण्णव किती सांगितलं आपण किंमत?
पंच्याण्णव हजार सांगितले.
पंच्याण्णव हजार रुपये आहेत.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू. दोघं टायमाचे दहा लिटर दूध आहे तिला.
व्यवहारामध्ये शंभर टक्का कमी जास्त. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. दोघांच्या दहा लिटर दूध देणार आहे.
चालू आहे आता हल्ली.
चालू आहे सध्या आता हल्लीला. किती अंदाज असेल?
ही तिसऱ्या वेतात असेल दादा.
तिसऱ्या वेताला असेल ही, दाताला ही पूर्ण आलेली असेल.
हो, पूर्ण झालेली.
बरोबर, तिसऱ्या वेताला मित्रांनो दुधाला पण चांगली, गॅरंटीच्या म्हशी संपूर्ण.
आता ही
हिचे पण दाखवा, इकडे फिरवा बरं, पाहू शकता मित्रांनो म्हशीची. या ठिकाणी मित्रांनो जसं शेतकऱ्याला दुसऱ्या वेताला येईल.
ही दुसऱ्या वेताला आहे आता.
बरोबर, क्वालिटी पहा मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. दाताला कशी आहे?
ही सहा दहा
दाताला ही सहा दात आहेत. आता सध्या काय दूध वगैरे कॅपॅसिटी?
हिचे नऊ लिटर दूध चालू आहे.
दोघा टाइमला नवी आहे का?
हो,
हा, दुसऱ्या वेताला आहे, दोघा टाइमला नवी आहे. क्वालिटी चांगली आहे म्हशीची पण. ही बाजूची
ही बाजूची पण दुसऱ्या वेतात.
ही पण दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो.
हो,
पाहू शकता या ठिकाणी काच वगैरे दाखवा बरं व्यवस्थित. हे पाहू शकता आपण म्हशी मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना म्हशी वगैरे घ्यायची असेल. कारण मित्रांनो बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात मला, दादा मला म्हशी घ्यायच्यात, पण तुम्हाला एवढं भावनगर गुजरातला जाणं शक्य नाही. कारण मित्रांनो तिकडे जाऊन बरेच शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम येतात, मला बरेच शेतकरी फोन करतात. तर तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी हिरापूर गावामध्ये प्रॉपर दावण यांचं घर पण आहे मित्रांनो. कारण मित्रांनो स्वतः शेतकरी पण आहेत, ते दोन वर्षापासून हा व्यवसाय करतायत. आधी पण ते बैलांचा पण व्यवसाय करायचे, त्यांचा व्यवहार खरंच चांगले. आधी पण आपण त्यांचे आपल्या चॅनलला बरेच त्यांचे व्हिडिओ आलेले आहेत. तर या हिची काय किंमत लावली?
हिचे नव्वद हजार सांगतो.
सांगायला नव्वद आहे, याच्यात पण कम जास्त होतील शंभर टक्का.
नव्वद आहे, कमी जास्त करून कमी जास्त होतील, प्रत्येक किमतीत होतील.
बरोबर. तर काही गाभण आहे काही
नाही, ही पण जनलेली.
जनलेली? तर आता सध्या दूध कसं देते?
हे दोघं टायमाच्या नऊ लिटर दूध देते, एका टायमाला चार, एका टायमाला पाच.
दोघा टाइमला नऊ देते आता. बरोबर, एका टाइमला चार देते, एका टाइमला पाच देते, नऊ लिटर दूध देते मित्रांनो.
हो, पंच्याण्णव हजार सांग,
तर किंमत काय सांगितली याची? पंच्याण्णव हजार आहे, त्याच्यात पण कमी जास्त शंभर टक्का होणार आहे.
कमी जास्त करून टाकू.
बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ऐंशी, नव्वद, एक लाख, एक लाखच्या वरती पण म्हशी भेटणार आहेत. क्वालिटी चांगली आहे, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या. तर या म्हशीची किंमत काय लावली आपण?
हिची एक पाच सांगतोय दादा.
एक लाख पाच आहे. फायनल किंमत मग
फायनल किंमत करू टाकू ना गिरायकाला दहा पंधरा.
कमी जास्त होणार आहेत. बरोबर. आणि किती वेळा असेल?
ही तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला आहे. दुधाला कशी असेल किरण दादा?
दहा लिटर दूध चालू आहे दोघं टायमाला.
आता सध्या हल्लीला चालू आहे दोघा टाइमला दहा, पाच पाच.
हल्लीला चालू आहे दहा लिटर.
मित्रांनो पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. आणि किती वेताला आहे? तिसऱ्या वेताला आहे काय?
तिसऱ्या वेताला पूर्ण झालेली.
दाताला पूर्ण आलेली असेल पण. बरोबर. हिची वाली
हिची वाली एक पाच सांगतोय तुम्ही.
एक लाख पाच सांगितली.
दुसऱ्या वेतात
दुसऱ्या वेताला ही दाताला सहा असेल.
सहा असेल.
बरोबर. दुसऱ्या वेताला मित्रांनो
पाच पाच लिटर दूध चालू आहे, चालू आहे.
सध्या हल्लीला चालू आहे पाच पाच, दोघा टाइमला पाच पाच चालू आहे मित्रांनो.
हो.
पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी पण चांगली आहे.
हम्म.
हिची वाली बाजूची
हिला चार चार लिटर दूध चालू आहे.
चार चार चालू हिला आठ लिटर.
हो,
तर काय ऑफर हिची वाली द्यायची?
हिचे सांगायचे नव्वद हजार.
सांगायला नव्वद आहे, व्यवहारामध्ये शंभर टक्का कमी होतील.
हो, ही तिसऱ्या वेतात.
आणि किती वेळा ही? तिसऱ्या वेताला आहे. पाहू शकता मित्रांनो तिसऱ्या वेताला हे नव्वद हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला ऐंशी हजारापासून तर लाखाच्या वरती पण म्हशी भेटणार आहेत, पण चांगले भेटतील, क्वालिटीच्या म्हशी भेटतील. तुम्ही इथं समक्ष या, चेक करा म्हशी वगैरे आणि आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर हिची काय ऑफर लावली आपण?
हिचे नव्वद हजार सांगतो.
सांगायला नव्वद हिची वाली.
हो, ऐंशी हजार पर्यंत देऊन.
आणि द्यायला कशी होतील मग? ऐंशी पर्यंत होतील. ही कशी असेल मग?
हिला पाच पाच लिटर दूध आहे आता.
पाच पाच दोघा टाइमला दहा आहे.
हा, हो,
बरं. आणि दुधाला दहा आहे. आणि दाताला कशी असेल ही?
ही दाताला करदाते.
दाताला ही करदात आहे. किती वेळा आहे? तिसऱ्या वेताला आहे का?
तिसऱ्या वेतात.
तिसऱ्या वेताला आहे. बरोबर. आणि तिकडे पण आहेत का?
हो,
तर काय ऑफर हिची वाली?
हिचे सांगायला एक लाख वीस हजार.
सांगायला एक लाख वीस आहे, द्यायला कसं होईल?
देवाला एकच्या पुढे देऊ ना.
एकच्या पुढे होणार आहेत. दाताला कशी असेल किरण दादा ही?
साधा.
दाताला ही सहा दात आहेत. काही पंधरा दिवस बाकी आहे मित्रांनो, पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस टाइम बाकी आहे.
आणि किती वेळ असेल ही?
ही आता दुसऱ्या वेतात.
दुसऱ्या वेताला असेल. तरी पण मित्रांनो अं, ही दुधाला कशी असेल दोघा टाइमला मिनिमम?
हो, दोघं टायमाच्या वीस लिटरची गॅरंटी देऊ ना.
फुल गॅरंटी मित्रांनो, वीस लिटरची गॅरंटी पाहू शकता आपण.
हो.
क्वालिटी बी चांगली, मोठ्या मापाची म्हशी. फक्त आता दहा पंधरा वीस दिवस बाकी तिला जणायला. तर अं, बाजूची की
ही पण पंधरा दिवस बाकी आहे टाइम.
पण पंधरा वीस कच्ची आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
हो.
क्वालिटी वगैरे चांगली आहे. आणि काय ऑफर आहे द्यायला आपण?
हिची एक लाख दहा हजार रुपये सांग.
एक लाख दहा आहे, लाखापर्यंत होईल पण शंभर टक्का.
हो, लाखापर्यंत होईल.
आणि किती यंदा ही?
हो. ही तिसऱ्या वेतात आहे आता.
तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो, एक लाख दहा किंमत आहे, एका लाखापर्यंत होणार आहे.
हो.
तिसऱ्या वेताला आहे.
हो.
दुधाला कशी असेल मिनिमम?
दोघाला तिच्या दोघं टायमाचं अठरा वीस लिटर पर्यंत दूध आहे, शंभर टक्के दूध आहे.
शंभर टक्का देणार आहेत, अठरा वीस पर्यंत देणार आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणि एकदम गॅरंटीच्या चांगल्या आहेत. हिची वाली
आता एक महिना टाइम बाकी आहे ना.
एक महिना टाइम बाकी आहे. तर काय ऑफर आहे हिची वाली?
हिचे सांगायला एक पंचवीस आहे, व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
एक लाख पंचवीस आहे, एक पंधरा पर्यंत तरी होईल असा अंदाज आहे आपल्याला.
हो.
आणि दाताला कशी असेल मग?
दाताला सहा दात आहे.
दाताला ही सहा दात आहेत. दुधाला मिनिमम दोघा टाइमला
दोघं टायमाचं देईल ना ते सतरा अठरा लिटर पर्यंत.
सतरा अठरा देणार आहे मित्रांनो.
हो.
मस्त म्हशी मित्रांनो, क्वालिटीची म्हशी आहे. ही पण पाहू शकता, मोठ्या मापाची ही पण. हिची काय ऑफर आहे?
हिचे सांगायला एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार आहे.
दोन हा दोन महिने टाइम बाकी येईल.
दोन महिने टाइम बाकी आहे. आणि किती वेळा असेल ही?
हो. ही आता तिसऱ्या वेतात आहे.
तिसऱ्या वेताला येईल आता ही.
हो.
बरोबर. आणि दुधाला कशी असेल दोघा टाइमला मिनिमम?
दहा लिटरचा पुढे दे- मग वीस लिटर दूध देईल ते दोघं टायमात.
वीस शंभर टक्का मित्रांनो.
हो.
क्वालिटी चांगली आहे, मोठ्या मापाची म्हशी आहे.
तिकडनं.
जर तुम्हाला ही पण खरेदी करायची असेल तर आपण स्वतः या ठिकाणी समक्ष या, म्हशी खरेदी करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो त्यांचा आला. कारण मित्रांनो प्रॉपर घरी दावाने या ठिकाणी एक रुपयाची फसवणूक वगैरे होणार नाही, कारण बाजारामध्ये शंभर टक्का आपली फसवणूक होऊ शकते, पण घरी काही होणार नाही मित्रांनो, कारण स्वतः शेतकरी आहेत.
नाही,
आपल्याला चेक करून म्हशी देणार असते औषध. हिची
ही आपण शोपीस ठेवलेला आहे घरासाठी.
क्वालिटी पहा मित्रांनो, इथे एक नंबर क्वालिटी, अतिशय शांत आणि चांगली क्वालिटीची म्हशी मित्रांनो.
चोवीस महिन्याची आहे ती फक्त.
चोवीस महिन्याची का? पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
हो.
आपल्याकडे फक्त जाफराबादी म्हशी असतात का? बाकी काही नाही, मुर्रा वगैरे गिर वगैरे काही नाही.
जाफराबादी गावठी नाही, मुरा वगैरे का जाफर, जाफरच ठेवतो, जाफर आणि गीर बस, गावठी नाही.
बरोबर, गिरमध्ये असतात आपल्याला. बरोबर. ही गिरमध्ये ना, गिर आहे मित्रांनो, पाहू शकता.
गीर. हो.
माथा वगैरे पहा, इथे शिंग वगैरे पहा, पाहू शकता इथे गिर आहे मित्रांनो. तर क्वालिटी एक नंबर. ही पण द्यायची का आपल्याला? ही आपल्या घरसाठी ठेवलेली आपण.
नाही, ही आपण हा दावणीसाठी ठेवलेली.
बरोबर मित्रांनो, अतिशय क्वालिटीच्या म्हशी आहेत. आपल्या त्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण म्हशींच्या किमती सांगितल्यात आणि ज्या किमती सांगितल्या त्याच्या मागे मित्रांनो पा पाच ते दहा हजार रुपये शंभर टक्का कमी होतील. प्रॉपर दाव आणि हिरापूरमध्ये जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, तर नक्की खरेदी करा, येण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.
जय किसान.